सातारा जिल्ह्यात अवकाळी पावसाने पुन्हा एकदा तडाखा दिला आहे. 24 मे रोजी तब्बल 49.2 मिलीमीटर पाऊस झाला असून जिल्ह्यातील अनेक भागात घरांची पडझड, पशुधन नुकसान आणि वाहतूक व वीज पुरवठा खंडित झाल्याची नोंद झाली आहे. जावळी महाबळेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेती जलमय झाली असून शेतामध्ये पाणी साचलं असून शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील 18 महसूल मंडळामध्ये 69 मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्यमापनाची नोंद झाली असून किनी येथे तब्बल 103.8 मिलीमीटर तर फलटणमध्ये 86.3 मिलीमीटर पाऊस झाल्याने अनेक भाग जलमय झाला आहे. या पावसात 150 कोंबड्यांचा मृत्यू होऊन 6 मोठ्या जनावरांचा मृत्यू झाला आहे आणि त्यात 3 घरांची पूर्णतः पडझड झाली असून याशिवाय 60 घरे अशस्त बाधित झाली आहेत. गोडोली गावात दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे व्यापाऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेती पिकांच्या नुकसानीचा तपशील अद्याप समोर आला नसून अनेक शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली गेले असून नुकसान मोठ्या प्रमाणावर असल्याची माहिती मिळत आहे.
माझं नाव हनुमंत मामुलकर. हे आता 4-5 दिवस झालं शेतात एवढा भरपूर पाऊस पडलाय की इथं कोण पंचनामे करायला येत नाही, काय नाही काय नाही. शेतीचं एवढं नुकसान झाले, तर ही पेरणी कशी करायची, काय कसं करायचं हे आम्हाला तर काय समजत नाही. पण इथं पंचनामे करायला तलाठी, तहसीलदार वगैरे का सर्कल कोणी काय इथं पोहोचत नाही, काय नाही काय नाही. खूप मोठं नुकसान झालं, भगदाड पडले शेतीला, परत माती वाहून गेली. त्या रस्त्याचं काम चालू आहे, रस्त्याचं कामातून सगळं तिथं भगदाड पडून सगळी माती खाली सगळी वावरात गेलेली आहे. कोण पंचनामा करायला येत नाही, काय नाही काय नाही. आता माझ्या शेतात हे एवढं गुडघाभर पाणी आहे इकडं, तर मी आता कधी मशागत करायची आणि कधी पेरणी करायची हे मलाच काय समजत नाही. तरी लवकरात लवकर पंचनामे व्हावे ही आमची इच्छा आहे, बाकी काय नाही.
मी प्रवीण जगन्नाथ मोरे, राहणार करंदी. आमच्या परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाला एक 8 दिवस झालं सुरुवात झाली आहे. म्हणजे 10 तारखेपासूनच खऱ्या अर्थानं मान्सूनपूर्व पाऊस सुरू झालेला आहे. यापूर्वीचा अनुभव पाहता इतका मान्सूनपूर्व पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच झाला नव्हता. मान्सूनपूर्व पावसाची गरज असते ती प्रामुख्यानं शेतीची मशागतीची कामं त्या निमित्तानं पूर्ण होतात आणि वेळेत म्हणजे 7 जूननंतर जेव्हा मान्सून सुरू होतो त्यानंतर पेरणीची लगबग सुरू होते. मात्र यावर्षी जरा वेगळंच वातावरण दिसतंय. अतिशय खूप मोठ्या प्रमाणावर हा मान्सूनपूर्व पाऊस पडलेला आहे आणि या पावसामध्ये शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं नुकसान झालेलंच आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, ताली वगैरे काही ठिकाणी वाहून गेलेले आहेत किंवा त्याची धूप झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आता तो अडचणीत आलेला आहे. आज जर पाऊस असा जर सुरू राहिला मान्सून पाऊस पडेपर्यंत तर मात्र शेतीची मशागतीची कामं तर होणार नाहीतच आहे आणि परिणामी शेतकऱ्याला मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागणार आहे.